नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
इसबावी येथील जिल्हा परिषद शाळेजवळ अवैध वाळू साठा असल्याची माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर उपविभाग प्रशांत डगळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. त्या ठिकाणी पथकासह छापा टाकला असता एक जेसीबी, टिप्पर, टेम्पो, कार, दुचाकी वाहने, मोबाईल व वाळू असा एकूण 1 कोटी 6 लाख 8 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. इसबावी पंढरपूर येथील जिल्हा परिषद शाळेजवळ नगर परिषद स्वच्छतागृहाच्या मागील बाजूस पंढरपूर येथे अवैधपणे वाळू साठा करून अवैधरित्या वाहनाद्वारे वाहतूक करत होते. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता एक जेसीबीच्या साहाय्याने हायवा टिपरमध्ये वाळू अंदाजे 4 ब्रास भरत असल्याचे मिळून आले. त्यावेळी पोलिसांना पाहून एक टिपर आणि पांढऱ्या रंगाचे महिंद्रा वाहन तिथून पळून गेले. जेसीबीजवळ 4 दुचाकी वाहने मिळून आली. जेसीबी चालक पवन रामचंद्र बागल राहणार गादेगाव मिळून आला. तसेच टिप्पर चालक सुहास मायप्पा काळे राहणार बोहाळी सध्या शिवाजीनगर इसबावी मिळून आला. वाळू उत्खनन करून वाहतूक करणारे घरात लपून बसलेले आरोपी स्वप्नील मस्के राहणार गादेगाव, प्रकाश उर्फ भैया उत्तम गंगथडे राहणार इसबावी, शुभम प्रभाकर यादव राहणार इसबावी यांना ताब्यात घेतले. त्यांनी शेजारील 2 वाळू वाहतुकीसाठी वापरलेले टिप्पर दाखवून दिले. त्यांच्याकडे टिप्परच्या मालकाबाबत विचारले असता चेतन उर्फ तात्या धनवडे व निलेश शिंदे राहणार इसबावी तालुका पंढरपूर यांचे टिप्पर असल्याचे सांगितले. टिप्परमध्ये 3 ब्रास वाळू मिळून आली. नितीन शिंदे यांच्या घराच्या आवारात वाळू वाहतुकीसाठी वापरलेला 407 टेम्पो लावलेला दिसला. घटनास्थळावरून पळून गेलेली पांढऱ्या रंगाची महिंद्रा कार, अशोक लेलँड टेम्पो घरासमोर रोडवर लावलेला दिसून आला. ही वाहने निलेश उर्फ बापू दिगंबर शिंदे यांची असल्याचे सांगितले. पोलिसांनी या कारवाईमध्ये एक जेसीबी किंमत 16,50,000, 4 टिप्पर 60 लाख, 2 टेम्पो 13 लाख, पांढऱ्या रंगाची महिंद्रा कार 15 लाख, 4 दुचाकी वाहने 1,45,000, 3 ब्रास वाळू 12,000 रुपये, 5 मोबाईल फोन किंमत 73,000 रुपये असा एकूण 1 कोटी 6 लाख 80 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.